नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सत्तेच्या गोंधळ चॅनलवरती स्वागत आहे. तर काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट जाणून घेऊया. तर जरांगे उपोषणाला बसत आहेत, लोकशाही आहे, त्यांना अधिकार आहे, असं भुजबळ यांचं वक्तव्य आहे. तर मित्रांनो, त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठा लढा उभारला. तर सरकारनं मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षण दिलं, मात्र मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे या मागणीवर अजूनही मनोज जरांगे पाटील हे ठाम आहेत. त्यांनी आरक्षणाचा प्रश्न सोडण्यासाठी सरकारला 13 जुलैपर्यंतची वेळ दिली होती, मात्र ही डेटलाईन शनिवारीच संपली. त्यानंतर आता आज पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी अमर उपोषणाची घोषणा केली. येत्या 20 तारखेपासून त्यांनी अमर उपोषण करणार असल्याचं सांगितलं आहे. तर याच्यावर वक्तव्य भुजबळांचं आहे, ते जाणून घेऊया. आम्ही सरकारला मराठा समाजासाठी 13 जुलैपर्यंतचा वेळ दिला होता, मात्र आता ती वेळ संपली आहे. आजपासून आमची रणनीती सुरू झाली आहे. येत्या 20 जुलैपासून मी पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहे. 20 जुलैचं ठरवूनच मराठा समाजाची बैठक कधी बोलवायची असं ठरवू, असं जरांगे पाटील म्हणाले. तर जरांगे पाटील यांच्या या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना भुजबळ यांनी सावध भूमिका घेतली. जरांगे पाटील यांनी उपोषण करावं, लोकशाही आहे, त्यांना अधिकार आहे, असं भुजबळ यांनी म्हटले आहे. दरम्यान यावेळी बोलताना भुजबळ यांनी विविध विषयावर देखील प्रतिक्रिया दिल्या. अधिवेशन संपलं आहे. या अधिवेशनात अनेक विषयांना मंजुरी मिळाली. लाडकी बहीण योजना, शेतकरी वीज बिल, विद्यार्थी योजना, शेतकरी सन्मान योजना या योजना धाडसाच्या आहेत. या योजना मंजूर केल्या. अजून अनेकदा निविदा घेतल्या आहेत, असं भुजबळ म्हणाले आहेत. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.